अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आता आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होऊन 4 दिवस झालेली आहेतच. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं आगमन झाल्यावर आपल्याला माहिती आहे की गौरींचं आवाहन जे आहे ते काल झालेलं आहे 10 तारखेला मंगळवारी. आज 11 तारीख आहे, बुधवार आहे. आज गौरींचं पूजन प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतं, नैवेद्य दाखवला जातो, हळदी कुंकवांचा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर उद्या 12 तारीख 12 सप्टेंबर गुरुवारी गौरींचं विसर्जन हे होत असतं संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत. तर अशा प्रकारे बघता बघता गौरी गणपतींचा सण पण संपायला येईल आणि अनंत चतुर्दशी हा दिवस पण लवकरात लवकर येईल. तुम्ही म्हणताल की ताई नाही, अजून तर दिवस आहेत, गणपती बाप्पा अजून आमच्याकडे स्थिर आहेत, म्हणजे स्थापना त्यांची आहे. त्याचबरोबर आता आमच्याकडे 10 दिवस गणपती असतात आणि त्यानंतर आमचं अनंत चतुर्दशीला गणपतींचं विसर्जन होतं. त्यामुळे अजून बरेच दिवस आहे असं तुम्हालाही पण विचार येईल की ताई असं कसं म्हणतायत. तर नक्की सांगू इच्छिते की कारण की मी लवकर हा व्हिडिओ का करते आहे अनंत चतुर्दशीचा, कारण की तुम्हाला अनंत चतुर्दशी या दिवशी अनंताचं व्रत करायचं आहे, जे वर्षातून फक्त तुम्हाला एकदाच हे व्रत करता येणार आहे आणि अतिशय महत्वपूर्ण आहे. अनंत पुण्य प्राप्त करण्यासाठी, अनंत लक्ष्मी, गत वैभव, गत मान, गत सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठीचा हा एकमेव दिवस आहे जो वर्षातून फक्त एकच दिवस आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला अनंत चतुर्दशी या दिवशी आपल्याला अनंताचं व्रत मनोभावे श्रद्धेने करायचं आहे. अनंताचं व्रत म्हणजेच काय, भगवान विष्णूंची या दिवशी आपल्याला पूजा मांडणी करून त्यांचं हे व्रत करायचं असतं. त्याचबरोबर अनंत म्हणजेच भगवान विष्णूंचंच हे एक रूप आहे, म्हणून भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची आपल्याला या दिवशी पूजा अर्चा करून व्रत करायचं असते, पूजा मांडणी करायची असते आणि या दिवशी आपल्याला एक अनंताचा धागा सुद्धा हातामध्ये बांधायचा असतो. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. पूजा मांडणी कशी या दिवशी करायची आहे, त्याचबरोबर अनंत चतुर्दशीचं हे जे व्रत आहे, आता आपणास माहिती आहे की 16 आणि 17 या 2 दिवशी अनंत चतुर्दशी हे व्रत दाखवलं जात आहे. पण आपल्याला जे अनंताचं व्रत करायचं आहे ते कोणत्या दिवशी करायचं आहे, 16ला करायचं की 17ला करायचं आहे, त्याचबरोबर पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याची सेवा कशी करायची आहे आणि तो जो धागा बांधायचा आहे अनंताचा तो हातामध्ये कसा बांधायचा आहे, कधीपर्यंत हातामध्ये ठेवायचा आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आधी आपण पूजा मांडणी बघून घेऊया. तर मंडळींनो, तुम्हाला इथे पूजा मांडणी दिसत असेल, अगदी साधे सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. आता अजून एक सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला सत्यनारायण पूजन करायचं आहे त्यांनी कधी करायचं आहे ते पण तुम्हाला सांगते. की आता अनंत चतुर्दशी आपणास माहिती आहे की 16 तारखेला पण दाखवते आहे सोमवारी. त्या दिवशी चतुर्थी जो प्रारंभ आहे तो दुपारी 3:11 सुरू होणार आहे आणि गणेश विसर्जन म्हणजेच पौष्टपदी पौर्णिमा जी आहे ती 17 तारखेला मंगळवारी दाखवलेली आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा जी होणार आहे, प्रारंभ जी होणार आहे, पौर्णिमा प्रारंभ ती सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती 18 तारखेला बुधवारी सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला सत्यनारायण पूजन करायचं आहे, जे महिन्याला आपण प्रत्येक महिन्याला करतो केंद्राप्रमाणे, ते 17 तारखेलाच करायचं आहे. दिवसभरात करू शकता किंवा संध्याकाळी आपल्याला जे प्रदोष काळ असतो त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता अजून एक महत्वाची गोष्ट, जे हे तुम्हाला व्रत करायचं आहे अनंताचं व्रत, हे तुम्हाला 17 तारखेला दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. गणपती बाप्पा आणि त्या दिवशी सत्यनारायण पूजन केलं घरामध्ये की आपल्याला तिथेच आपल्याला तुम्ही सत्यनारायण पूजन मध्ये म्हणजे सत्यनारायणची जी पूजा मांडलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही विष्णूंचा फोटो मांडून किंवा जिथे आपण सत्यनारायण पूजेमध्ये, कारण की तिथे बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा असते सत्यनारायणच्या पूजनामध्ये आपल्या, आणि त्याचबरोबर जे सत्यनारायण देवता आहे ती विष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे त्या पूजेमध्ये जर तुम्ही हा अनंताचा धागा, जो अनंताचा धागा हा असतो बघा, अशा प्रकारे पण असतो, हा साधा आहे, तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात भेटून जाईल. पण जर तुम्हाला केंद्रातून घ्यायचा असेल तर केंद्रामध्ये आपल्याला अनंताचा धागा बघा हा अशा प्रकारे भेटत असतो. हा अनंताचा धागा आहे जो तुम्हाला प्रत्येक आता जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये आता भेटायला सुरू झालेला आहे. 15 रुपयाला हा धागा आहे. जवळच्या आपल्या केंद्रामध्ये विचारपूस करा, तिथे सुरुवात झालेली आहे अनंत धाग्याला भेटण्यासाठी. स्टॉक आउट होण्याच्या अगोदर आधीच घेऊन ठेवा. घरामध्ये जेवढे मंडळी आहेत तुमचे तेवढ्या मंडळींना तुम्ही हा धागा आणू शकता आणि बांधू शकता आणि त्या सगळ्यांचा धागा तुम्हाला इथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. आता ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये तुम्ही अजून सत्यनारायण पूजनाची मांडणी करत नसाल किंवा तुम्हाला वेगळी मांडणी करायची असेल विष्णूंच्या पूजेची, तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि अजून एक परत सांगते की सत्यनारायण पूजनामध्ये सुद्धा तुम्ही अनंताच्या धाग्याची पूजा करू शकता, चालेल, काही हरकत नाही. कारण की विष्णूंचं रूप हे सत्यनारायण देवता सुद्धा आहे, बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे आणि फोटो असेल तर फोटोची सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता, वेगळी मांडणी करायची गरज नाही. पण आता मी इथे दाखवते आहे तुम्हाला मांडणी करून ही. तर तुम्हाला इथे काय लागेल, श्रीहरी विष्णूंचा फोटो आणि इथे माता लक्ष्मी सुद्धा आहे, ज्यांची पाय चेपते आहे. तर अशा प्रकारे हा एक फोटो आहे. तुम्हाला इथे लाल चौरंग घ्या, पाट घ्या, धूप दीप लावून घ्यायचा आहे अगोदर आणि तुम्हाला इथे फोटो इथे ठेवायचा आहे. त्यानंतर 2 विड्याची पानं घेऊन त्यावर अक्षदा ठेवायच्यात आणि सुपारी ठेवायची गणपतीचं प्रतीक म्हणून. इकडे जर तुमच्याकडे शंख असेल तर शंखाची पण तुम्ही स्थापना करायची आहे. घंटी असेल तर घंटी पण ठेवू शकता इथे. आणि इथे तुम्हाला दिवा दिसतो आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला सर्व जी पूजा आहे तुम्हाला धूप दीप अगोदर लावून घ्यायचा, सगळ्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्हाला विष्णू श्री हरी विष्णूला अष्टगंध लावायचा आहे, गंध लावायचा, चंदन लावायचं आहे, माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांना सुद्धा हळद कुंकू फुल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता आणि इथे पूजेमध्ये तुम्ही कुठलाही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता, चालेल. साखर दाखवली तरीही चालेल.
तर अशा प्रकारे ही पूजा मांडणी करून घ्यायची आणि आवर्जून अनंताचा धागा जर तुम्हाला हा केंद्रामध्ये नाहीच भेटला, स्टॉक आउट झाला, तर तुम्ही सरळ सरळ हा साधा जो असतो कलावा जो असतो तो कलावा पण तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानातून आणू शकता आणि तो इथे तुम्ही पूजेमध्ये मांडणी याची इथे ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत पूर्ण पूजा होत नाही तोपर्यंत पूजातून तो धागा उचलायचा नाही आहे आपल्याला. तर अशा प्रकारे या गोष्टी मांडून घ्यायच्या आहेत आणि चौरंगाभोवती तुम्हाला रांगोळी सुद्धा काढून घ्यायची आहे. तर आता तुम्हाला याचं महत्व काय आहे ते तुम्हाला सांगते. आता बऱ्याच ठिकाणी म्हणजेच अनंत चतुर्दशीला बऱ्याच ठिकाणी गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. 10 दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत समुद्र, नदी, सरोवर या किंवा शेतजमीनीत विसर्जित केले जाते. पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करा अशी प्रार्थना केली जाते. श्री गणेश पूजनाच्या दिवशीच म्हणजे विसर्जन ज्या दिवशी असतं त्याच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी त्या दिवशी सांगता म्हणून सत्यनारायण पूजन केले जाते. तसेच याच दिवशी आपल्याला सायंकाळी किंवा तुमचे गणपती बाप्पांचे जर तुम्ही दिवसभरात सत्यनारायण पूजन मांडले त्याच पूजेमध्ये तुम्ही अनंत म्हणजेच भगवान विष्णू यांचे सत्यनारायण पूजन करून पूजा केली जाते. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोरी आहे. हे भान असणे व त्यानुसार आपण कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान विष्णूंचे व त्यांचेच अवतार असलेल्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू द्यावे हे सांगणारा हा उत्सव आहे, ज्याला अनंत चतुर्दशीचं अनंत व्रत मानलं गेलेलं आहे, जे अतिशय महत्वपूर्ण आहे. मी कळकळीची विनंती करून सांगते की प्रत्येकाने हे व्रत करा. ज्यांना सुतक विटाळा आहे, काही प्रॉब्लेम्स आहेत ते करू नाही शकणार, पण वर्षातून एकचदा ही वेळ भेटते आपल्याला व्रत करण्याची, जेणेकरून आपले जे काही अनंत पाप असतील ते पाप आपले पूर्णपणे त्यातून मुक्तता होऊन आपल्याला अनंत पुण्य प्राप्त होण्याचं, अनंत सुख, शांती, लक्ष्मी, वैभव, सुख, समृद्धी प्राप्त होण्याचा दिवस आहे. म्हणून सांगते आहे की गतवैभव सुद्धा जे गेलेला आहे, गतमान जे गेलेला आहे, मान सन्मान, तो सुद्धा परत मिळवण्यासाठी हे व्रत अतिशय महत्वपूर्ण मानलं गेलेलं आहे. आणि आपणास माहिती आहे की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते, पूजा अर्चा होते, सेवा होते, त्याच घरात माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर असते आणि तिथेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. फक्त नुसती लक्ष्मींची सेवा करून चालत नाही, म्हणून श्रीहरी विष्णूंची आधी घरामध्ये सेवा करा. बघा तुमचे सगळे प्रश्न, जे आर्थिक प्रश्न आहेत ते सगळे तुमचे मार्गी लागतील. तर अशा प्रकारे या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी तुम्ही ही पूजा मांडणी केली की या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे तुम्हाला 108, सॉरी 101, 1001 1001 तुळशी पत्र वाहून पूजन केले जाते. जर तुम्हाला 1001 तुळशी पत्र जर भेटले, स्त्रियांनी हाताने तोडू नका स्वतः जर, आणि आपल्या घरात तुळशीला सुद्धा एवढी पत्री नसतात तुळशी पत्री, त्यामुळे विकत आणा आदल्या दिवशी. 1001 भेटली तर अतिशय उत्तम. जर भेटली तर तुम्हाला जी विष्णू सहस्त्रनामावली जी असते ज्याच्यामध्ये 1001 नावं आहेत आपल्या विष्णूंची, ती तुम्हाला एक एक समजा एक जरी तुळशीपत्र जरी असलं तरीही चालेल. प्रत्येक नावाला तुम्हाला इथे टेकवायचं आहे, असं नाव घ्यायचं आणि परत हे करायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, इथे टेकवायचं त्यांच्या पायाजवळ. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि शेवटी 1001 नाव वाचून झाली की तुळशीपत्र तिथे तुम्हाला अर्पण करून द्यायचं आहे. याला महत्व आहे तुळशीपत्राला या दिवशी, म्हणून 1001 जर पानं भेटते तुळशीची तर अतिशय उत्तम असेल, ती सुद्धा तुम्ही प्रत्येक पान तिथे अर्पण करू शकता. आणि आता या दिवशी तुम्हाला माहिती असेल की तुळशी, कारण की तुळशी सारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात सुद्धा निर्माण होऊन आम्ही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, तुळशी मातेसारखे, हेच हे व्रत सांगत असते. म्हणून आपल्याला सुद्धा तुळशी माता म्हणून विष्णूंना तुळशी खूप जास्त प्रिय आहे, विष्णूंच्या हृदयामध्ये तिला स्थान आहे. त्याप्रमाणे ते पावित्र्य, ते जे तिला भक्ती तिची आहे, त्याग आहे, ते आमच्यात पण उतरू दे आणि तुझ्या हृदयामध्ये आम्हाला सुद्धा स्थान मिळू दे, असं भगवान विष्णू प्रार्थना करायची आहे. आणि ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता या दिवशी आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. ती सेवा काय करायची ते तुम्हाला आता मी सांगते. तर या दिवशी तुम्हाला अतिशय महत्वपूर्ण सेवा देखील करायची आहे. फक्त पूजा मांडणी करून किंवा पूजेमध्ये धागा ठेवून पंचोपचार पूजा करून होणार नाही. तर या दिवशी कारण की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते, ती मंत्रोच्चारानेच प्रसन्न होत असते, सेवेने प्रसन्न होत असते. पण या दिवशी अनंत चतुर्दशी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजन मांडणार आहात घरी, त्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही आवर्जून तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये ही पोथी असेलच. आता दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ केंद्राच्या शॉपमध्ये प्रत्येक ठिकाणी ही पोथी भेटते आहे. तुम्ही आताच आणून घ्या, कारण की भरपूर दिवस आहेत अजून. 17 तारखेला तुम्हाला पौर्णिमा सांगितलेली आहे, प्रोष्ठपदी पौर्णिमा. दिवसभर सकाळी 11:45 पासून तिचा प्रारंभ होणार आहे प्रोष्ठपदी पौर्णिमेचा. तो 18 तारखेला बुधवारी सकाळी 8:04 असेल. त्यामुळे 17 तारखेला तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. जर तुम्हाला प्रदोष काळी जर ही पूजा करता आली तर अतिशय उत्तम. पण त्या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम ह्या पोथीचं पठण करायचं आहे म्हणजे आहेच. जर नाही वाचता येत तुम्हाला हे संस्कृतमध्ये तर तुम्ही युट्यूबला लावून द्या, ते तुम्ही ऐका, मनोभावे श्रद्धेने ऐका. 1001 नावं तुम्हाला या दिवशी आवर्जून वाचायचीच आहे, तुळशीपत्र वाहायची आहेत. 1001 तुळशीपत्र नाही भेटली तर एक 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 पत्री जरी भेटली की प्रत्येक नावाला तुम्ही चरण स्पर्श करून तुम्ही वाहू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय या मंत्र सुद्धा जाप करायचा आहे. आणि आवर्जून आपली नित्य सेवा जी आहे ती सुद्धा करायची आहे. सत्यनारायणाची पूजा मांडणी असेल, पोथी वाचणे असेल, आपला जो काही शिरा असतो वाटीभर, ते सुद्धा गोष्टी करायच्या आहेत आपल्याला या दिवशी. आणि मी अजून सांगते की माता लक्ष्मी चंचल असते, त्याच्यामुळे फक्त माता लक्ष्मीची सेवा करू नका, तिच्याच मागे पळू नका, तर भगवान विष्णूंची घरामध्ये सेवा करायला सुरुवात करा.
जरी तुम्ही रोज ही श्री विष्णू सहस्रनाम जर वाचलं तरी सुद्धा खूप जास्त फरक तुम्हाला जाणवेल. महिनाभर रोज तुम्ही वाचून बघा, संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दिवसभरामध्ये बघा, तुमच्या आर्थिक प्रगतीमध्ये कितीतरी प्रमाणात प्रगती तुम्हाला जाणवेल, प्रगतीचे मार्ग तुम्हाला सापडतील आणि कर्जमुक्ती होण्यासाठी अतिशय प्रभावी ही पोथी मानली जाते विष्णू सहस्रनाम. आणि याच्यामध्ये तुम्हाला 1001 नामावली सुद्धा दिसून जाईल. बघा इथे आहे, बघा तुम्हाला ते दाखवून देते. अथ श्री विष्णू सहस्रनामावली या एका पोथीमध्ये दोन्ही गोष्टी तुम्हाला भेटून जाईल. व्यंकटेश स्तोत्र सुद्धा या पोथीमध्ये आहे, तिसऱ्या खाली नामावलीच्या नंतर, ते सुद्धा तुम्ही पठण करायचं आहे या दिवशी. ती जेवढी जास्त तुम्हाला विष्णूंची सेवा करता येईल या दिवशी तेवढी जास्तीत जास्त करा. माता लक्ष्मींची पण केली तरी अतिशय उत्तम. आणि या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन देखील श्रीयंत्रावर करायला विसरायचं नाही आहे. कुबेरांचं पूजन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला अनंत चतुर्दशी ज्या म्हणजे 17 तारखेलाच तुम्हाला हे अनंताचं व्रत करायचं आहे, ज्या दिवशी प्रोष्ठपदी पौर्णिमा आहे. कारण की कन्फ्युजन होईल, कारण की 16 तारखेला सुद्धा अनंत चतुर्दशी दाखवत आहे, पण ज्या दिवशी पौर्णिमा सुरू होते आणि पौर्णिमा संपते त्या वेळेतच आपल्याला हे पूजन करायचं आहे, आवर्जून करायचं. आणि प्रत्येकाला मी कळकळीने विनंती करून सांगेल की नक्कीच वर्षातून फक्त हे एकदाच व्रत करण्याची आपल्याला वेळ भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच ज्यांना तर सुतक विटाळ आहे, प्रॉब्लेम्स आहेत किंवा बाहेरगावी आहेत त्यांना तुम्ही नाही करायला भेटणार, त्यांचं वर्षभर त्यांना थांबावं लागेल पुढल्या वर्षीपर्यंत. आता तुमची ही पूजा दिवसभर झाली, रात्रभर तुम्ही तिथे धागा ठेवू शकता किंवा थोडा 2 घंटे ठेवला तो धागा, अनंताचा धागा. हे बघा, हा केंद्राप्रमाणे धागा आहे, तुम्हाला परत दाखवते. आणि हा साधा धागा आहे. जर हा नाही भेटला, आता हा 15 रुपयाला मला भेटलेला आहे, मागच्या वर्षी सुद्धा मी याची पूजा केली होती आणि या वर्षी सुद्धा करणार आहे. आणि हा साधा धागा आहे कलावा, तर याच्यावर फक्त हे याच्यावर ठेवायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर घरातल्या प्रत्येकाने हातावरती पूजा आपण ज्यावेळेस उचलू किंवा 2 घंट्यानंतर पूजा केल्यानंतर तुम्ही हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा, महिलांनी डाव्या हातात बांधायचा आहे. आताच क्लिअर करते आहे. घरात मुली असतील त्या लहान मुलांना का बांधू, ते सांभाळू नाही शकणार. जे कर्ते पुरुष आहेत किंवा जे जॉबला जातात किंवा जे सांभाळू शकतात याचं पावित्र्य नक्कीच त्यांच्या हातामध्ये तुम्ही हा धागा बांधायचा आहे, आवर्जून बांधा. आणि जर आता हा धागा अचानकपणे निघाला तर काय करायचं, तुम्ही काय करायचं नाही, फक्त वाहत्या पाण्यामध्ये याला विसर्जित करून द्या किंवा तुम्ही तुमची जी तिजोरी आहे जिथे तुम्ही पैसा सोनं ठेवता तिथे सुद्धा तुम्ही हा धागा ठेवू शकता, तरीही चालेल. जर वर्षभर हातामध्ये राहिला पुढल्या अनंत चतुर्दशीपर्यंत तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त ह्याचं जे पावित्र्य आहे ते सांभाळायला पाहिजे. तेच म्हणजे काय, तुम्हाला नॉनव्हेज वगैरे जे तुम्ही आता खरं सांगायला गेले तर आपण स्वामींच्या मार्गात आहोत, स्वामींच्या सेवेत आहोत, तर आपल्याला नक्कीच मांसाहार वर्ज्यच पाहिजे आपल्या सेवेमध्ये. कारण की आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की जर मांसाहार करत असाल तर तुमची कुठली सेवा ही फळद्रूप ठरत नाही. आज तुम्ही खूप मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा केली, 10 दिवस गणपतीची पूजा अर्चा केली, नॉनव्हेज खाल्लं नाही, कुठलं व्यसन केलं नाही, आणि गणपती बाप्पा उठले आणि 11 दिवशी जर तुम्ही व्यसन केलं आणि जर मांसाहार केला तर ते 10 दिवसात सगळं पुण्य तुमचं व्यर्थ जातं. म्हणून सांगते की कुठलाच मांसाहार असेल, कुठलंही व्यसन असेल ते कधीच आयुष्यात करू नका. स्वामींच्या मार्गात राहा, स्वामींचे जे काही सणावारानुसार जे काही उपाय तोडगे ते करत चला आणि आयुष्यामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. 100% कुठलेच प्रश्न आयुष्यामध्ये तुमच्या राहणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते.
तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.